कुणी म्हणेल ही अमेरिका आहे, पण तुम्ही ठासून म्हणायचं हा बीड जिल्ह्यातील सुभाष रोड आहे. कुणी म्हणेल हा विदेशातील व्हिडिओ आहे, पण तुम्ही परत एकदा ठासून म्हणायचं नदीजोड आणि वॉटर ग्रीडच्या प्रयत्नानंतर बीड जिल्ह्यातील बदललेलं हे बिंदुसरेचं रूप आहे. अशा प्रकारच्या मीम सध्या बीडच्या विकासाबद्दल सोशल मीडियात तुफान व्हायरल होत आहेत. साधारण तीन एक महिन्यांपूर्वी बीडच्या विद्यमान खासदार प्रीतम मुंडे दोन हजार चोवीसलाही पुढचा खासदार मीच असन असं म्हणून हवेत होत्या.
संक्रांतीचा कार्यक्रम घेतला तुम्ही दमदार, गौरवची बायकोच पुन्हा होणार बीडची खासदार.
ठिकठिकाणी बीड लोकसभेसाठी विरोधकांना उमेदवार सुद्धा मिळत नाही असं म्हणून त्या एक प्रकारे हिनवत होत्या. पण फक्त दोनच महिन्यात काळाने असे काही चक्र फिरवले की प्रीतम मुंडेची उमेदवारी तर गेलीच, उलट प्रीतमताईंची काळजी करू नका, त्यांना मी नाशिकवरून उभा करेन असं म्हणणाऱ्या पंकजाताईंना स्वतःची सीट वाचवणंही सध्या मुश्किल झाले. बीड म्हणजे मुंडेंचा बालेकिल्ला, इथं आमच्याशिवाय पर्याय नाही असं समजणाऱ्या आणि सोबत जिल्ह्यातील सगळेच मास लीडर सोबत घेऊनही आज धनंजय मुंडेंना सुद्धा पराभव समोर स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळेच ते हतबल होऊन सरपंचांना धमक्या देत आहेत.
आणि आज मात्र नाही, गाव बिघडले. कुठल्याही सरपंचाला विचारा, सरपंच म्हणतोय लोक ऐकनात. तुझ्या निवडणुकीत ऐकलं. आता उद्या सरपंच गावातलं काम घेऊन आला काकाकडं, आणि ह्या निवडणुकीत त्या गावात जरी बिघाडी झाली तर काका काय म्हणतील त्याला, तू आलास खरंय, पण लोकसभेत तुझ्या गावाची परिस्थिती आता होईल, आता माझं काही सरकार ऐकना. तुम्ही म्हणताय ना तसं, मग आम्ही तसं म्हणू.
पण उलट पक्षी त्यांच्या या दबावाच्या राजकारणाचा त्यांनाच फटका बसण्याची शक्यता जास्त आहे. खरं म्हणजे ज्या मराठा समाजाने गोपीनाथ मुंडेंना दैवत मानून प्रत्येक वेळी मतदानातून मताधिक्य दिलं, आज त्यांच्याच कन्या मराठा समाजाविषयी त्यांची काय भूमिका आहे ते एकदा पहा.
जेव्हा तुमच्या पुढे दोन गरजू माणसं आहेत आणि त्या गरजूंपैकी एक तुमचा समाज बांधव आहे आणि एक दुसरा कोणता तरी आहे, तर समाज बांधवाला प्राधान्य द्या, हे मात्र मी तुम्हाला नक्की सांगते.
खरं म्हणजे आज मराठा समाजाची ओबीसीतून मराठा आरक्षणाची मागणी आहे, पण या प्रश्नाकडे आज मुंडे घराणे दुर्लक्ष करते. त्या उलट आता जे सरकारने दहा टक्के आरक्षण दिले ते कसे बरोबर आहे याचाच ते उदो उदो करतायत.
म्हणजे एक प्रकारे समजा तुमच्या घरातील जर साखर संपली, तुम्ही किराणा दुकानात गेला आणि किराणा दुकानदाराने सांगितलं आज आमच्या इथली साखर संपलेली, तुम्ही निरमा घेऊन जा असं म्हणून चालणार आहे का? तर तुम्ही त्या निरम्याचा चहा बनवणार आहेत का? तर मराठा समाजाची सुद्धा अशीच मागणी, आम्हाला पाहिजे तेच द्या, दुसरं काही नको. एका पत्रकाराने मराठा आरक्षणासंदर्भात प्रीतमताईंना प्रश्न विचारला तर मराठा आरक्षण प्रश्नाला बगल देऊन त्या कशा प्रकारे आपलं नियोजन सांगतायत ते एकदा पहा.
जनतेमधून आता आणखी आंदोलनं सुरू आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. तुमची मराठा आरक्षणाबद्दलची काय भूमिका आहे? कारण जरांगे पाटील तर ओबीसीतूनच आरक्षण द्यावं या भूमिकेवरती ठाम आहेत.
आपण मला प्रश्न सांगितलं होतं की लोकसभेच्या अनुषंगाने काय तयारी आहे, त्याबद्दल मी बोललेली आहे आणि मला वाटतं की लोकसभेचं वातावरण अतिशय चांगलं आहे. आपण जे पाहत आहात लोकांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि चांगल्या विकासाच्या राजकारणाला साथ देण्याची सर्वसामान्य जनतेची भूमिका आहे, हेच परत एकदा मला स्पष्ट करावं वाटतं.
या उलट हा प्रश्न Bajrang Sonwane विचारताच त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया पहा.
आणखी एक महत्वाचा मुद्दा असा आहे की मराठा आरक्षणासंदर्भात अजूनही लोकांचे आंदोलन सुरू आहेत, आणखी लोकांचं मत समोर येत आहे. तुमची भूमिका मराठा आरक्षणासंदर्भातली नेमकी काय?
मराठा आरक्षणाच्या बाबतीत माझी भूमिका म्हणलं तर मराठा समाजाचा घटक म्हणून मी त्या आंदोलनाच्या प्रत्येक चळवळीमध्ये सोबत आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आदरणीय जरांगे मनोज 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 दादा जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन उभं केलंय त्या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. त्या त्याच्यात मी सक्रिय प्रत्येक आंदोलनात आहे पण आणि इथून पुढेही त्या मराठा आंदोलनाला मी बरोबर असेल.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला बीडमध्ये नेमकं कोण जातीवाद करतं याचा तुम्हाला अंदाज येईल.
त्यांनी सोडवले नसल्याचं Dhananjay Munde यांनी म्हटलं. त्यांनी जातीपातीचं राजकारण केलं असल्याचा आरोपच Dhananjay Munde यांनी केला.
सांगितलं होतं कुठंतरी जातीचं राजकारणाने विकास पाहिला जात नाही.
जातीच्या राजकारणावर आजपर्यंत कुणी मतं मागितली? देशाच्या पंतप्रधानांनी सोलापूरला सभा घेऊन सांगितलं, त्यांनी स्वतःच्या जातीवर मत मागितलं. तुम्ही सुद्धा जातीचे मत मागत होता. तुमच्या मोठ्या बहीण प्रत्येक सभेत पालकमंत्री म्हणत होता कोण कुठल्या जातीचा आले सभेत जरा उठा. अरे तुम्ही जातीवर माणसं सभेतून उठवताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करता जातीपातीचं राजकारण करताय म्हणून. लोकांना आता विकास पाहिजे. तुम्ही काय काम केलंय हे तुम्हाला सांगावं लागेल. आणि पाच वर्षात या दोन्ही बहिणीकडं बीड जिल्ह्याच्या जनतेने भरभरून दिलं, पण यांच्याकडून मात्र या बीड जिल्ह्याला काही मिळालं नाही. अहो पंचवीस कोटीचा निधी सुद्धा तुम्हाला खर्च करता येत नाही, तर तुम्ही कशाला सांगता जातीपातीचं राजकारण करायला काय?
या सगळ्या एकंदरीत घटनांवरून बीडचा पुढील खासदार कोण असेल, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.